नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सियाने छान छान ड्रेस घातला हो ना सिया?
छान आहे ना? असं तर छान आहे.
आणि सियानी देवाला पण राखी बांधलेली आहे, तिला पण बांधून घेतली. सिया दाखव तुझी राखी. वाव, किती सुंदर आहे. मला दे ना.
नाही.
नाही दे ना?
नाही.
का बरं?
नाही.
दे ना बा.
नाही.
चला, हा कर. वाव, सिया किती सुंदर म्हणती. वाव, किती छान राखी आणि खूप आवडतं सियाला. आणि सियानी टोपी पण घातलेली, सर्वांनी टोपी घातली तिथं.
राम राम पाहुणे, राम राम पाहुणे.
डान्स इथं करत आहे जय बाप्पा सिया. आणि सियाने बांधलेली स्वामींना राखी ती दाखवत आहे तुम्हाला सर्वांना. आणि सर्वांनी राख्या बांधल्या म्हणून सिया म्हटली मला पण राखी बांधायची. सिया दाखव तुझी राखी. सिया तुझी राखी दाखव. सी <laughs> राखी आ वाव, छान छान आहे. सियाने पण राखी बांधली.
हे काय आहे? हे हे काय आहे?
राखी, सियाची राखी बघा. बघू तुझी राखी. राखी सियाने खूप छान छान राखी बांधली. अरे वा वा वा. हा, आणि सियाला घ्यायची होती लाईटची राखी. मी राखी घ्यायला जाणार आहे दुसरीकडं. लाईटची कार्टूनची राखी आणायची सियाला.
सिया.
हो ना सिया?
तीन चार घ्यायची मला.
किती? तीन चार घ्यायच्या का?
हा.
हो बरं बरं, आपण घेऊ हा तीन चार.
इथं माझं.
इथं बांधायचं?
हा.
हो.
इथं माझं.
बरं, तिथं बांधायचं आपण हा. खूप छान छान बांधू हा.
हे माझं.
वगैरे केलंय. आणि सिया करतीये पुष्पाचा डायलॉग. काय सिया?
फा.
पुष्पा काय म्हणतो पुष्पा?
दुकानाचं फा.
कसं करतो पुष्पा?
असं असं.
अशा हात करतो?
हा.
कशा करून दाखव बरं तू आपल्या युट्यूब फॅमिलीला.
फोटो कोणाचा?
काय?
फोटो कोणाचा? फोटो कोणाचा?
सिया म्हणती पुष्पा झुकेगा नाही. आज काय आहे? आज काय आहे सिया? रक्षाबंधन आहे ना?
एक.
एक आणायची आत्ता म्हटली तीन चार आणायची, एक आणायची.
एकच.
एकच आणायची.
एकच.
बरं, आपण घेऊन येऊ हा बा. मग सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
कापले.
काय घ्यायचे?
तोटाचे कपडे घ्यायचे.
हो, आपण घेऊ हा छान छान. किती?
एक.
एक घ्यायची. अजून काय घ्यायचं?
हो.
काय खाऊ घ्यायचा?
दे अजून.
हं?
होती.
हां, अजून?
वे
हो, घेऊ हा आपण,
टी ती बाटली द्यायची का?
छान छान घेऊ. केक घ्यायचा आमच्या सियाला खूप छान.
टिपी
हो, टोपी आहे ना. आणि सिया म्हणती मला सायकल खेळायची, म्हणून तिला म्हटलं नको, सायकल ठेवून दे. सियाची सायकल किती छान आहे. हो ना?
बारी आहे बारी
हा, भारी आहे. सिया म्हणती भारी आहे, भारी आहे. <laughs> सायकल तुटली का?
तुटी सायकल सायकल हा नू
हो, आपण मग नवीन घ्यायची का? बस, सियाची सायकल किती सुंदर आहे. नवीन घ्यायची ना सायकल?
हा बाटू शोधी आहे ना, बाटू शोधी ही काय
हां, अजून अजून हा, कुठं तुटली ती दाखवती बरं का आपल्याला सायकल.
इथे तम मी म्हणून ओ
राहू दे, मग सायकल कशी उचलती, तुटली म्हणून दाखव.
हो
आज काय आहे सिया?
ओ काय
तू काही खाऊ खाल्ला?
मिनी हा एक शो
भेंडी खाल्ली आणि खाऊ काय खाल्ला?
<laughs>
हा, काही खाऊ खाल्ला? हो, बर. अजून?
हे काय म्हणते का? हे काय म्हणते?
हा, बसली सिया सायकलवरती. अशी सायकल चालवायची?
हा दादी दादी चांगली नाही दादी.
बरं. हम्म, गाडी ती तुझी? तुला
मम्मीकडे बघ. हा, वा, हळू हळू होईल.
वाव वाव वाव
वाव,
<laughs>
किती छान आहे.
बाय, मी काय छान आहे.
आ. वाव,
बाय, मी काय छान आहे.
आलं का?
सिया म्हणती चुप बस मा, चुप बसा, भूती बाबा आलाय. पळाली. पण कशी नौटंकी करते, कशी चालली. लाईक करा,
करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.
Bye bye
Bye bye bye bye bye.
bye bye. Flying kiss दे, फ्लॅन किस दे. हां दे आता फ्लॅन किस दे आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
Thank you.
Siya कशी ब्लँकेट देते. <laughs> हां, bye, see you.
Bye bye.
Ram.